नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकाल आला, आज सहा दिवस उलटले, नव्या मुख्यमंत्र्याचा पत्ता नाही, नवं सरकार नाही, मंत्रिमंडळ नाही, मंत्री नाही, सरकार नवं सरकार कुठं हरवलं? मोठमोठी आश्वासनं, मोठमोठे वचननामे देऊन आलेलं हे सरकार आता कुठं गायब झालंय, कुठं लपलाय, कुठं दडलाय, कुठं शोधायचं त्याला? हा महाराष्ट्राच्या लोकांना पडलेला प्रश्न आहे. कारण सामान्य माणूस, आम आदमी, तो काहीच करू शकत नाही. तो फक्त चॅनलवाल्या चॅनल ऐकतोय, चॅनलवाले सांगतायत की देवेंद्र फडणवीस पक्के झाले, उद्या बैठक आहे, परवा शपथविधी आहे, पण काय कुठं काय शब्द दिसत नाही, कुठं काय. महाराष्ट्र वाट पाहून पाहून थकलाय. आणि तुम्ही लिहून घ्या, हे अवघड काम दिसतंय सर्व. आणखी किमान दोन दिवस काही होणार नाही, लिहून ठेवा. कारण म्हणजे भारतीय जनता पक्षाचा विधिमंडळ पक्षाचा नेताच अजून निवडलेला नाही. म्हणजे अजितदादांनी आपला नेता निवडलेला आहे आपल्या पक्षाचा, शिंदेंनी बैठक करून नेता निवडलेला आहे, भाजपची बैठकच नाही, त्यामुळे नेताच निवडलेला नाही अजून. जे गटनेते निवडावे लागतात तो ते झालंच नाही, बैठकच झाली नाही. बातम्या दणकून येत आहेत सूत्राच्या हवाल्याने, देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्का मोर्तब झालाय दिल्लीचं वगैरे वगैरे. दिल्लीवाले काहीच बोलायला तयार नाही, नागपूरवाले बोलायला तयार नाही, मुंबईवाले बोलायला तयार नाही. आरत्या सुरू आहेत, पूजा सुरू आहेत, पण काय देव काही प्रशासन प्रसन्न होताना दिसत नाही. म्हणजे अवघड आहे की बैठकाच नाहीत आणि नेता नाही. दोन बैठका झाल्या, म्हणजे काल दिल्लीत बैठक झाली, रात्री मध्यरात्री झालेले अमित शहाने बैठक घेतली दिल्लीत, तिन्ही नेते हजर होते युतीचे, पण त्यात काय झालंय कुणालाच माहित नाही. म्हणजे ब्रीफिंग सुद्धा नाही. म्हणजे म्हणजे हे तिन्ही पक्ष तथाकथित हे लोकांशी किती संवाद साधतात, साधू पाहतात, लोकांच्या किती संपर्कात आहेत, महाराष्ट्राच्या जनतेला नेमकं काय सुरू आहे. यांनी बहुमत घेतलं स्वतःकडे, मग आता झालं पाच वर्ष बोलू नका तुम्ही, पाच वर्षांत आम्ही पुन्हा येऊ, सांगू तुम्हाला, वचननामे घेऊन येऊ, जाहीरनामे घेऊन येऊ. पण आठ दिवस तोंडाला कुलप लावून बसले ते माणसं. आता ठीक आहे, आम्ही समजू शकतो, सरकार नेमायचं आहे, नवा मुख्यमंत्री द्यायचा आहे, सोपं काम नाही, गंभीर गंभीर गोष्ट आहे. मंत्रिमंडळ बनवायचं आहे, चाळीस मंत्री द्यायचे आहेत आणि तिघांमध्ये वाटायचे आहेत ते, म्हणजे किती मारामारी होती होईल तुम्ही कल्पना कल्पना करा. गंभीर गोष्ट आहे, ते सोपं काम नाही, अवघड जागेचं दुखणं आहे, त्यासाठी ऑपरेशनही फार म्हणजे तरी आठ दिवस घेता तुम्ही, फक्त चाळीस मंत्री द्यायचे आहेत. म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्राची क्षमता जी आहे मंत्री मंत्रिमंडळात घेण्याची, मंत्री घेण्याची, ती त्रेचाळीस आहे. त्रेचाळीसच्या आत तुम्ही दहा मंत्र्यां घेऊन सुरू करा ना दुकान तुमचं, काय कोणी काय, कारण ते काहीच ठरत नाही त्यांचं, मंत्री कोण मुख्यमंत्री. आता आज बैठक होणार होती भाजपची, ती झालीच नाही, ती का झाली नाही कोणी सांगायला तयार नाही. आता आणखी दोन दिवस तीन दिवस काही होत नाही. एकनाथ शिंदे जे कॉमन मॅन, सीएम म्हणजे कॉमन मॅन असं सांगत होते काल, ते एकनाथ शिंदे आपल्या गावाला निघून गेले, दोन दोन दिवस मी येत नाही असं म्हणतात एकनाथ शिंदे. सातारा जिल्ह्यात दरे या गावात त्यांची शेती आहे, गाव आहे, तिथे गेले सुट्टी घालवायला. तिकडे महाराष्ट्र गेला सुट्टीवर. काळजीवाहू मुख्यमंत्री एवढ्या क्रिटिकल पोझिशनमध्ये महाराष्ट्र असताना यांना सुट्टी आठवते. म्हणजे एकनाथ शिंदे नाराज आहेत, हे हे आता म्हणजे उघड झालंय. काळजी हो मुख्यमंत्री, सरकार सध्या सरकार नाही आहे महाराष्ट्रात, सरकार नाही आहे, फक्त एकच माणूस आहे सरकारचा, तो म्हणजे काळजी हो मुख्यमंत्री, तोही सुट्टीवर जातो गेला आहे.
म्हणजे शिंदे नाराज आहेत. शिंदेंना या नव्या मंत्रिमंडळात गृह गृह खातं पाहिजे, गृहमंत्री गृहमंत्री शिंदे सेनेचा पाहिजे, त्याशिवाय बारा मंत्रीपदं पाहिजेत, ती सर्व मलाईची खाती पाहिजेत. म्हणजे होम होम म्हणजे फार म्हणजे डबल मलाईचं खातं आहे, त्यामुळे देवेंद्र फडणवीस स्वतःकडे ठेवतात, ते पोलीस खिशात राहतात. दुसरं म्हणजे नगर विकास, तर निवडणुका आहेत महापालिकेच्या, त्यामुळे नगर विकास सर्वांसाठी एकदम व्ही I P खातं झालं आहे. त्यामुळे शिंदेंना नगरविकास सुद्धा पाहिजे. अशी बारा खाती त्यांनी मागितली आहे. त्याशिवाय केंद्रात एक राज्यमंत्रीपद मागितलं आहे, ते म्हणजे त्यांच्या मुलासाठी, त्यांचा मुलगा खासदार आहे, तिकडे एक खातं एक राज्यमंत्रीपद यांना मिळणार आहे प्रफुल्ल पटेल. तर हे आपापल्या बंदोबस्त करतायत, पण जनतेचं काय? खाते वाटपावरून प्रचंड रस्सीखेच होणार आहे, तुम्ही लिहून ठेवा. त्यामुळे हे सरकार काही इतक्यात काही ऍक्शन मोडवर येत नाही. फार तर फार तर तीन तारखेला शपथविधी होऊ शकतो, तीन डिसेंबरला. ते यांनी थोडी हालचाल केली, आळस झटकला, कारण शिंदे अमित अमित शहानी सुरुवातीला उठापटक केली, पण त्यांना इकडून दुसऱ्या दुसऱ्या बाजूकडून रिस्पॉन्स मिळाला नाही. म्हणजे अमित शहांना जो feedback मिळाला आहे विनोद तावडे आणि किंवा इतर त्यांच्या सोर्सेसकडून, त्यात असं समोर आलं आहे की बा महाराष्ट्राला आजच्या घडीमध्ये, आजच्या जी परिस्थिती आहे महाराष्ट्राची, त्या परिस्थितीत मराठा मुख्यमंत्री दिला पाहिजे. मराठा कोणी दुसरा मराठा द्याल, म्हणजे सध्या मराठा आपण पाहिला आहे अडीच वर्ष एकनाथ शिंदे, तर कोणी मराठा नेता द्याल दुसरा तर ते जरा गाडी जमू शकते, नाहीतर पुन्हा आंदोलनाला सामोरं जावं लागेल. पहिल्या पहिल्या म्हणजे देवेंद्र होते ना, चौपन्न मूक मोर्चे निघाले होते. आता या अडीच वर्षात मनोज जरांगे पाटलांनी देवेंद्रला किती हैराण केलं ते पाहिलं तुम्ही. देवेंद्रकडे काहीच नव्हतं, म्हणजे फक्त होम मिनिस्ट्री होती. एक लाठीचार्ज झाला, लाठीचार्ज कुठेही होतात किंवा कधी होतात.
आणि प्रत्येक लाठीचाराचा, लाठीमाराचा लोक निषेधच करतात. लाठीमार कधी स्वागतार्ह कधी झाला नाही, पण तो कुठल्या परिस्थितीत केला जातो ते जनता लक्षात घेत नाही. त्या लाठीमारामुळे देवेंद्र कॉन्ट्रोवर्शियल झाले. म्हणून जरांगे पाटलांनी तब्बल वर्षभर त्यांच्यावर हल्ला बोल केला. नाही नाही ते बोलले, गुडघ्यावर टेकवायला टेकवायला लाईन, गुडघ्यावर टेक टेकवायला लाईन, सुपडा साफ करेन वगैरे वगैरे. काय आता काय झालं तुम्ही निवडणुकीत पाहिलाय. तरी पडलो तरी जरांगे पाटील आपलं नाक वर वर म्हणताय, कारण त्यांचं टार्गेट स्पष्ट आहे, जरांगेचं टार्गेट. त्यामुळे हे हे आंदोलन, असली आंदोलन पुन्हा होतील आणि याशिवाय आक्रमक आंदोलन होतील. त्यामुळे ती हाताळता यावी यासाठी भाजपने मराठा मुख्यमंत्री दिला पाहिजे असा एक जोरदार विचार. तिथे काही लोकांची नावही पुढे येत आहेत, मुरलीधर मोहोळ वगैरे असे काही दोन चार नावं पुढे आली आहेत. मुरलीधर मोहोळ खासदार आहेत, परंतु एक देवेंद्र फडणवीस यांच्या पुढे जर तुम्हाला गुड गव्हर्नन्स द्यायचं असेल, कारभार चांगला द्यायचा असेल राज्याचा, मराठा आंदोलन हे लॉ अँड ऑर्डरची पोझिशन स्थिती आहे, पण चांगला गुड गव्हर्नन्स द्यायचा असेल, चांगला कारभार द्यायचा असेल, चांगल्या योजना द्या आणायच्या असतील, दिल्लीचा आणि जगभरातला पैसा एफ डी आय वगैरे कडून जर आपल्या विदर्भात ओतायचा असेल, तर काही नोकऱ्या वगैरे कोणाला हव्या असतील तर त्या द्यायच्या असतील, उद्योग येतील तेव्हा धंदे नोकऱ्या येतील. त्यासाठी देवेंद्र फडणवीस येणं आवश्यक आहे. अडीच वर्षात देवे आधीचं जे सरकार होतं उद्धव ठाकरेचं, कोणती नोकरी आणली? चहाची टपरी सुद्धा लावू शकले नाही ते लोक. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना आज रिप्लेसमेंट नाही, पर्याय नाही. परंतु वेगवेगळी कारणं सांगून, वेगवेगळे कारणं पुढे करून त्यांना सायडिंगला टाकायचं उद्योग सुरू आहे झाले आहेत. पण प्रॉब्लेम असा आहे की चॅनलवाले काय चालवत आहे की देवेंद्रचं नाव पक्क झालं आहे, बस दोन दिवसांनी शपथविधी आहे, उद्या शपथविधी आहे, परवा शपथविधी आहे.
शपथविधी तयारी जोरात सुरू आहे. या पलीकडे कोणत्या सूत्राच्या हवाल्याने बातम्या येत आहेत ते काहीच पता नाही. मुख्यमंत्री पदाचं काय त्याच्याबद्दल काहीच बातमी नाही. फक्त पण मंत्रिमंडळ मंत्रिमंडळात किती बायका येणार आहेत महिला, त्याची जोरदार चर्चा. मंत्रिमंडळ मुख्यमंत्रीच नाही तर कुठे मंत्रिमंडळ कुठे आणतात, तर असे फाटे फोडले जात आहेत. त्यामुळे आता <clears throat> ही जर ही ही जर माहिती सध्या आतल्या गोटातली आहे की मग दुसरा नेत्याचा शोध भाजपने सुरू केला आहे. amit shaha वगैरे ते मंडळी आघाडीवर आहेत. हे जर खरं असेल तर ते नागपूरच्या विदर्भाच्या दृष्टीने, महाराष्ट्राच्याही दृष्टीने हे धोकादायक आहे. एक उमेदीचा नेता तुम्ही त्याला खतम करा तुमच्या राजकारणासाठी. तर स्वतः भाजपच्या नेत्यांनीच पुढे येऊन सांगितलं पाहिजे की नेमकं काय सुरू आहे आतमध्ये. देवेंद्र देवेंद्रला सोबत ठेवताना दुसऱ्याही नेत्याचा शोध सुरू आहे का? हे आपल्याकडे पाहिलेने पन्नास भाजप नेते आहेत, त्यातला एकही नेता बोलायला तयार नाही. सांगितलं पाहिजे की नेमकं, किंवा एवढं तर बोललंच पाहिजे की बाबा आम्हाला देवेंद्र फडणवीसच पाहिजेत. त्यानिमित्ताने विदर्भात नागपुरात आंदोलन उभं करता येईल. पण ते भाजपवाले काय तोंडाला कुलूप लावून बसले आहेत. अजितदादा अजितदादा खुश आहेत खुश आहेत. त्यांनी सुरुवातीला देवेंद्राला पाठिंबा देऊन दिला. नंतर प्रत्येक फोटोमध्ये अजितदादा एकदम स्मार्ट दिसत आहेत. उलट आहे त्याचं दुसरं उलट म्हणजे एकनाथ शिंदे सिरियस झाले. तोंडाने ते म्हणतात मी खुश आहे, त्यांना म्हणावं लागतंय, पण बॉडी लँग्वेज बरंचसं काही बोलून जाते. एकनाथ शिंदे गडबड आहे, नेमकं काय सुरू आहे दिल्लीच्या लेवलवर महाराष्ट्राला कळलं पाहिजे. केवळ सूत्राच्या हवाला, सूत्र नाहीच आहे, हवाला कसं कुठून आणतात. त्यामुळे भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी, प्रदेशाध्यक्ष प्रदेशाध्यक्ष आहेत, खासदार आहेत, यांनी स्पष्ट सांगितलं पाहिजे आम्हाला विदर्भ विदर्भाने सर्वाधिक जागा दिल्या आहेत, त्यामुळे आम्हाला देवेंद्रच पाहिजे. आणि हे जे सध्या जे बैठका लांबवत आहेत, एकनाथ गावाला जात आहेत, हे जे नसते उद्योग आहेत ते बंद झाले पाहिजे. महाराष्ट्र एक प्रगतशील पुढारलेलं राज्य आहे, त्याला बसवायचं नसेल तर हे थांबवा.
तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.